नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 16 एप्रिल 2025, वार आहे बुधवार. तर आज आलेले आहे संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी ही येत असते आणि प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीचे वेगळे काहीतरी महत्त्व असते. संकष्ट चतुर्थी ही भगवान गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या दिवशी गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत पृथ्वीवर असते आणि या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केली तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. तर असाच एक अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. तर तो कोणता आणि कसा उपाय करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आजच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केला जातो. त्यांच्या आवडीचे पदार्थ, आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण केल्या जातात. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत आणि आपल्या मुलांसाठी या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केले तर नक्कीच त्याचं फळ हे आपल्याला मिळत असते. तर आज आपल्याला लाल मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर यासाठी आपल्याला लाल मसूर डाळ घ्यायची आहे. तर थोडीशी वाटीमध्ये आपल्याला लाल मसूर डाळ घ्यायची आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे किंवा एक प्लेट घ्या. तर प्लॅस्टिकचं घेऊ नका, तुम्ही ताम्हण घेतलं तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकून आपल्याला या कुंकवाने जो आपण ताट घेतलेला आहे किंवा ताम्हण घेतलं आहे तर त्या ताम्हणामध्ये आपल्याला एक त्रिकोण काढायचा आहे. तर हा आपल्याला मोठा काढायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये आपल्याला जी आपण मसूर डाळ घेतलेली आहे तर ती मसूर डाळ त्या त्रिकोणामध्ये टाकायची आहे. तर ती त्रिकोणाच्या बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि हे ताट आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर काही सेवा देखील आपल्याला करायची आहे. उपायासोबत काही सेवा देखील कराव्या. तर आपल्याला ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचे एक वेळा पठण करायचं आहे. त्यासोबतच ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्ही या सेवा पठण करू शकता किंवा श्रवण केल्या तरीही चालेल. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा सेवा केली, मनोभावे सेवा पूजा केली तर आपल्याला कधीच कशाचीच कमी भासत नाही. आपल्या प्रत्येक इच्छा देखील पूर्ण होतात. अगदी मनापासून आपण त्यांची सेवा आणि पूजा करावी. त्यासोबतच हा उपाय कोणीही करू शकतं. महिलांना मासिक धर्म असेल तर घरातील कोणीही ही सेवा करू शकतं. सुतक विटाळ असेल तर तुम्ही सेवा करू नका. तर बघा, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही, संतान प्राप्ती होत नाही, घरामध्ये लग्नाला मुलं मुली आलेले असून त्यांचा विवाह जमत नाही, त्यानंतर असे अनेक समस्या आपल्या घरामध्ये उद्भवतात आणि या सर्वांसाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा ताट आपल्याला दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्याला हे ताट उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही डाळ आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तर त्या डाळीसोबतच आपल्याला एक चपाती देखील घ्यायची आहे आणि त्या चपातीवर थोडंसं तूप लावायचं आहे. त्यावरती एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर त्या पोळीवर ही मसूर डाळ आपल्याला टाकायची आहे आणि ही पोळीसहित या मसूर डाळी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तर बघा, असं म्हटलं जातं की गाईच्या पोटी 33 कोटी देवी देवतांचा वास आहे आणि त्यामुळेच गाईचे देखील आपल्याला या दिवशी पूजा आणि सेवा करायची आहे. हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व दिले जाते, गाईची पूजा केली जाते. त्याबरोबरच आपल्याला गाईची देखील या दिवशी पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे गाईला, गाईच्या पायावर पाणी टाकायचं आहे आणि तिची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही चपाती, मसूर डाळ आणि गूळ हे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. खाऊ घातल्यानंतर गाईच्या पायाखालील जी माती आहे तर ती माती आपल्या कपाळी लावायचं आहे आणि आपल्या घरातील देखील सर्वांच्या कपाळी ही माती लावायची आहे. तर या उपायामुळे आपल्या ज्या आर्थिक समस्या असतील तर त्या देखील दूर होतील आणि ज्या काही अडचणी संकट असतील त्या देखील दूर होतील. संतानप्राप्ती होत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा विवाह जमत नसेल तर या सर्व ज्या काही आपल्या अडचणी आहेत तर त्या दूर होऊन त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये येणारे जे काही अडथळे असतील तर ते दूर होतील आणि त्यामध्ये मार्ग सापडेल. तर अवश्य आज दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही संध्याकाळपर्यंत हा लाल मसूर डाळीचा उपाय अगदी साधा आणि सोपा तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.